उजनी धरण लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. उजनी धरणाच्या मुख्य कालव्यातून सोमवार 5 ऑगस्टपासून खरीप हंगामाचे पहिले आवर्तन सोडण्याचा निर्णय झाल्याची माहिती लाभक्षेत्र प्राधिकरण सोलापूर यांच्याकडून मिळाली. त्यामुळे आता उजनीच्या कालवा लाभक्षेत्रात खोळंबलेल्या ऊस लागवडीला वेग येणार आहे. आता पाहूयात शनिवार 3 ऑगस्ट सायंकाळचे उजनी अपडेट. उजनीत दौंड येथून मिसळणाऱ्या विसर्गात सकाळी 6च्या तुलनेत सायंकाळी 6 वाजता 16,462 क्युसेकने वाढ झाली. धरण पाणीसाठ्यात आज दिवसभरात जवळपास 6% वाढ झाली. असाच विसर्ग राहिला तर उद्या सायंकाळपर्यंत उजनीची टक्केवारी 90च्या घरात पोहोचणार असून धरण येत्या 3-4 दिवसात टक्केवारीची शंभरी पार करण्याची शक्यता आहे. 3 ऑगस्ट सायंकाळी 6च्या भीमा खोरे अहवालानुसार धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम असून मागील 12 तासात भीमाशंकर 87 मिलीमीटर, खंडाळा 112 मिलीमीटर, आंध्रा पाणलोट क्षेत्रात सावळे 82 मिलीमीटर, मुळशी पाणलोट क्षेत्रात कुंभेरी 73 मिलीमीटर, डिंबे पाणलोट क्षेत्रात राजापूर 68 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर वडद धरण सांडव्यातून 1000 क्युसेक, चिल्लेवाडी 3013 क्युसेक, कळमोडी 1696 क्युसेक, चासकमान 4300 क्युसेक, वडिवेळे 4703 cusec, Andhra 1686 cusec, Pavana 1800 cusec, Kasarsai 1085 cusec, Mulshi 23,281 cusec, Varasgaon 7703 cusec, Panshet 5253 cusec, तर खडकवासलामधून 27,016 क्युसेकने पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. पुणे बंड गार्डन विसर्गात सकाळच्या तुलनेत सायंकाळी 12,608 क्युसेकने वाढ झाली. सायंकाळ 6च्या उजनी धरण अहवालानुसार धरण पाणी पातळी 495.790 मीटर, एकूण पाणीसाठा 2886 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 105.44 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 1183.19 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 41.78 TMC असून धरण टक्केवारी 77.99% झाली. पुणे बंड गार्डन विसर्ग 48,786 क्युसेक तर दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात 68,600 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे.